हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी विधानसभा निवडणुकीत तटस्थ राहण्याचा निर्णय घेतलाय. या मतदारसंघातील महायुतीच्या घटक पक्षांची बैठक हुपरीमध्ये पार पडली, मात्र त्यामध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना सहभागी करून घेतलं नाही. त्यामुळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी या विधानसभा निवडणुकीत कुणाचाही प्रचार न करता तटस्थ राहतील अशी माहिती तालुका अध्यक्ष आकाश कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गट युवक काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आकाश कांबळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्याला डावललं जात असल्याचा आरोप केलाय. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचार नियोजनाची बैठक हुपरी इथं नुकतीच पार पडली, मात्र त्या बैठकीला राष्ट्रवादी युवकच्या पदाधिकाऱ्यांना डावलण्यात आलंय. त्यामुळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. त्यामुळे या निवडणुकीत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तटस्थ राहणार असल्याचं आकाश कांबळे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला तालुका उपाध्यक्ष विशाल करडे, शहराध्यक्ष सतीश जोगदंडे, अमोल नर्मदे, विजय शेंद्रे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.